अनुसूचित जाती जमाती समाज बांधवांसाठी राज्य आणि केंद्र शासनानं अनेक योजना जाहीर केल्या आहेत. मात्र या योजनांची अंमलबजावणी करण्याकडे स्थानिक प्रशासन आणि खाते प्रमुखांनी उदासीनता दाखवली आहे. या सर्वांची आपण गंभीरपणे दखल घेतली आहे. यामध्ये दोषी अधिकाऱ्यांच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. वेळ पडल्यास दोषी अधिकाऱ्यांवर अॅट्रॉसिटी ॲक्टखालीही गुन्हे दाखल केले जातील, असा स्पष्ट इशारा महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिला.
महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम आज Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यात त्यांनी शासकीय विश्रामगृहावर दिवसभर खाते प्रमुखांची आढावा बैठक घेतली. यानंतर सायंकाळी पत्रकार परिषद घेऊन विविध विषयांवर माहिती दिली. त्यामध्ये Kolhapur जिल्हा परिषद, महापालिका, समाज कल्याण, सहकार विभाग यासह अन्य विभागांनी अनुसूचित जाती जमाती समाज बांधवांसाठी असणाऱ्या केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी केली नसल्याबद्दल संताप व्यक्त केला. या प्रकरणी संबंधित दोषी अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस, खात्याअंतर्गत चौकशी आणि वेळप्रसंगी ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल करण्याचेही संकेत दिले.
जिल्हा परिषदेचा पशुसंवर्धन विभाग असेल किंवा त्याचा पी डब्ल्यू डी विभाग असेल किंवा त्याच्या एम एस सी बीचा महावितरणचा विभाग असेल, अशा विभागातल्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या अनास्थेमुळे अनुसूचित जाती जनजाती वर्गातल्या नागरिकांना, रहिवाशांना लाभाच्या ज्या योजना पोचणे अपेक्षित होते त्या योजना पोचत्या होऊ शकलेल्या नाहीत, असं प्रथमदृष्ट्या माझ्या निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे अनुसूचित जाती जनजाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने या सगळ्या घोळ करणाऱ्या अधिकाऱ्यांना मी कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे आणि त्यांचं उत्तर प्राप्त झाल्यानंतर योग्य पद्धतीने तपास आणि चौकशी होऊन भविष्यात त्यांच्यावर गरज पडल्यास अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या मार्फत देखील त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल होण्याची शक्यता आज तरी नाकारता येत नाही.